मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
काय सांगाल आपण, आपली प्रथम ओळख सांगावी.
माझं नाव तनुश्री वाघ, मी नाशिकवरून आले आहे. काव्या करिअर अकॅडमीची प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहे. मला इथं येऊन 3 महिने झाले. सरांचं शिकवणं, ग्राउंड खूप चांगलं आहे. आम्हाला प्रशिक्षण करण्यासाठी खास छत्रपती संभाजीनगरवरून मराठी व्याकरणाचे सर येतात. सगळं चांगलं आहे, ग्राउंड पण चांगलं आहे. मेरिट सरांचं चांगलं येतं दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षी पण नक्कीच येणार. आणि ह्या वर्षी 18,000 पदांची पोलीस भरती आहे, तर ह्या वर्षी निकाल हा 100% लागणार. धन्यवाद.
बरं, मला आणखी एक सांगा, समजा तुमचं शिक्षण किती झाले तुमचं आता?
माझे सेकंड इयरला आहे मी.
बरं, मग शिक्षण सुद्धा चालू आहे आणि हे पण अकॅडमी चालू आहे, असं काय आहे का?
नाही, फक्त अकॅडमी.
म्हणजे बरं, मग आता साधारण तुमची वेळ कशी असते? सकाळी किती वाजता उठायचं आणि प्रॅक्टिस काय काय असतात?
प्रॅक्टिस सकाळी 6चं ग्राउंड राहतं, 5:30ला उठावं लागतं. ग्राउंड 6 ते 10 वाजे 9:30 पर्यंत असतं. 9:30 नंतर 10:30ला लेक्चर असतं.
बरं, मी असं सुद्धा ऐकलं की काही वेळेस तुम्हाला डोंगरावर नेणे किंवा बाहेरच्या ठिकाणी नेणे, पावसाळा असेल तरी पावसात सुद्धा पळायला लावणे, हे सुद्धा प्रॅक्टिस, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हो. काय नाही, पावसात पण असतं सर, एक दिवस पण सुट्टी देत नाही.
पण पुढे तुमचं करिअर चांगलं घडावं हा उद्देश आहे चांगला.
करिअरसाठी तर ते करावंच लागतं. धन्यवाद.
जय हिंद. मी सर्वप्रथम रणजित भाऊ काकडे यांना वाढदिवसास हार्दिक अकॅडमीतर्फे शुभेच्छा देतो. माझे नाव सचिन गोविंद चव्हाण, माझा जिल्हा धाराशिव, सिटी सोलापूर. आणि आज जो 5 किलोमीटर स्पर्धा झालं त्याच्यात म्हणलं तर सांगायचं ही आहेच की 5 किलोमीटर टायमिंग चढ लई होती, त्यामुळे मग चांगले चांगले मुलं आज पळाले नाही. आणि जो कोण पळत म्हणजे कोण दिसत नाही, दिसलं नाही तो आज 2 नंबर 3 नंबर आले तर. आणि हनुमान पवारचं तर सांगायचं नाही, तो तर अकॅडमीचा एक चित्ता आहे, ते तो कुणाला जाऊ देणे. आता इथंच नाही तर ऑल महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर तर दुसरा नंबर त्याचा फिक्सच आहे. काही मुलांनी मला चॅलेंज दिलं होतं की माझं मला पाडणार येतं, ते मुलं आता मागं बसले तर. काही मुली पण आले तर 2 नंबर या 3 नंबर, त्यांचं पण स्वागत, अभिनंदन. जो नवीन मुली आले 2 नंबर, त्याचं नाव माहित नाही मला, तर 1 नंबर मला.
जोरात आला पाहिजे. हो, येस, धन्यवाद. अजून कोण बोलू शकतोय मुलींमध्ये? सकाळी एक दिदी होती ना, ती कुठे गेली का? ये ये, चल चल चल. मी येऊ का तिकडं? ये. ये तू. दोन घ्यायचं आता बरं का. बोल, ठीक.
नमस्कार सर, माझं नाव अंकिता विनायक देवबाले. मी जिल्हा अमरावती, तालुका अचलपूर इथून आलेली आहे. आज जी तुम्ही स्पर्धा घेतली, आज संडे, खरं तर आमचा झोपायचा दिवस हा, आणि तुम्ही स्पर्धा घेतली तर काल आम्हाला सरांनी सुट्टी दिली होती की तुम्ही उद्या छान पळा म्हणून. त्यासाठी तुम्ही जे आज ते उपक्रम राबवला त्यानिमित्त मी तुमचे खूप मनापासून आभार मानते. क्वचितच लोक असतात जी गोरगरिबांच्या लेकरांचा एवढा विचार करतात, नाहीतर बर्थडेच्या दिवशी सेलिब्रेशन खूप मोठे मोठे पण होऊ शकतात, पण तुम्ही आमच्यासोबत वेळ घालवला त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. Thank you sir, धन्यवाद आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटी शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, जिद्द मनाची ताकद पायाची, जिद्द मनाची ताकद पायाची. आवाज कमी पडतोय तुमचा. जिद्द मनाची ताकद पायाची. जय हिंद. Thank you sir.
ते आहे.
नमस्कार, माझे नाव दीक्षा विजय केदारी, मी राहणार ताजे. आज माननीय श्री रणजित दादा काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य रनिंग स्पर्धा आयोजित केली आहे. त्यानिमित्ताने 5 किलोमीटर रनिंग टायमिंग आणि 3 किलोमीटर रनिंग टायमिंग घेण्यात आला. त्यामध्ये आम्ही सर्व काव्या करिअर अकॅडमी विद्यार्थ्यांचा सहभाग होता. त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.